Hello, good morning. आम्ही चाललो आहोत वन डे ट्रिप गावी. आमच्या एका स्कूल फ्रेंडची एंगेजमेंट आहे, त्यासाठी आम्ही गावी चाललो आहोत. आम्ही आता पनवेलसाठी ट्रेन पकडली आहे. चल हाय.
तलवटची का पाली? तलवट पाली गेलंय.
गवार हवी आहे. कशी आहे?
पन्नासला तीन आहे.
बघू दे वांगी.
तिला काय झालंय?
पूजाने घेतलाय. वैतागलेले हा दोघे. ट्रेनची मजा.
चेहरा बघितलेला.
सो आम्ही उतरलो आहोत माणगाव स्टेशन. आपल्याला ना गिरणा बस मिळेल. आम्ही आलो आहोत इंदापूर बस स्टँडला आणि हा इंदापूर बस स्टँडचा वडापाव आहे.
जबरदस्ती घेऊन चालल्यात.
हा ना, बसने ते पण. हे बघ, तळा इंदापूर लागली आहे.
तिलाच जायचं आता. तिकीट आहे.
स्टार्ट.
मागे
अशी असते ती बस. बस सुरुवात झाली आहे.
अजून तिला
आम्ही केली आहे.
काय दिलं हिनी? घे म्हणून तिने पिशवीत काहीतरी.
जाता जाता आम्ही खात आहोत वडापाव.
काय माहिती, विचारा तिला कोण.
सो आमच्या चार गाड्या बदलून ही आता शेवटची गाडी लोकेशनला पोहोचायची आहे. पोहोचतोय वडापाव वडापाव खात खात. आणि हा वडापाव आम्ही नॉर्मल इथून घेतला, पण तळ्यामध्ये मे बी पोक्याचा वडापाव जरा ओके ओके लागतो.
वडा पहिल्यासारखी चव राहिली नाही अगदी. सम्राट वडापाव
नंदूची भेळ पण खायची होती, पण एवढा वेळ नाही भेटला आम्हाला.
आणि आमच्या कॉलेज कॉर्नरचा वडापाव.
हा, यांच्या कॉलेज कॉर्नरचा वडापाव तो सुद्धा खायचा होता, पण एवढा वेळ नाही भेटला. अरे, इथूनच एंट्री आहे ना कुठून तरी. फायनली आम्ही पोच किती तासाच्या प्रवासानंतर, पाच पाच तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहोत फायनली आमच्या फ्रेंडच्या एंगेजमेंटसाठी.
पाच नाही वाटत ग. चार साडे चार साडेचार
नवरी एंट्री करत आहोत. गावाकडचं वातावरण थंडमय.
मस्त.
हे नाही ग. जेवणाची तयारी चालू. ठीक आहे, इथे असेल. कुठे गेले नवरी? कुठे आहे?
अरे कसं वाटतंय?
मस्त.
सगळं रपटवले चांगले.
चायनीज भेल घेतलं.
देवाला यायची म्हणून थांबून राहिलो आम्ही.
मग कुठे आहे ती?
कधीपासून तयार झाली ती? आता आम्ही निघालो, मी राहू दे आता तळ्याला आलो आणि मग ती घरी पोहोचली.
नव्या नवरीला घे.
तिच्या नाताला बरी थांब.
मी नवी नवरी आहे.
गावाला असून ती
काय?
मामाला माहिती नाही.
मला मी विचारला, बोललो तू येणार आहेस का? ऐक ना.
अरे मी कधी आली मला आठवतच नाही.
आपण त्याला नाही काय गणपतीच्या टायमाला नाच होते गावात.
आणि हा नवरा आतमध्ये आलेला आहे न सांगताच.
न बोलवता.
नवीन आमचे होणारे सोयरे विश्वाची प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. या ठिकाणी संघं नमामि. बसा खाली, मांडी घालून बसा. शरणं गच्छामि.
पूर्ण नाव?
रत्ना बालकृष्ण लोखंडे.
पत्त्यासहित सांग.
मुक्काम लेणे, पोस्ट घाटाळ.
तेहतीस.
तेहतीस. आपल्या घेऊन आपली स्पष्ट भूमिका जनसमुदायाला कळवलेली आहे. बसलेल्या जनसमुदायाला.
सो बॅग पॅक झाले आहेत आणि आम्ही निघालो आहोत मुंबईसाठी. वाजले आहेत चार. आता बघूया आम्ही मुंबईला कसे पोहोचत आहोत.
आणि
हा, आणि ही ही आ- ही आम्हाला खूप नंतर जॉईन झाली आहे. हिला तुम्ही ओळखता का?
मला वाटलं मला लेट झालं.
हा. निघालो आहोत. काय माझ्या ब्लॉगचा एंड होत आहे. एवढ्या गर्दीमध्ये आम्ही प्रवास करत आहोत. काय दिलं अवसर काय होता आणि काय झालं. लोकांची गर्दी आणि लोक उलट्या ह्याच्यामध्ये प्रवास.
फायनली आम्ही घरी पोचलो आहोत आणि असा गेला हा आजचा दिवस. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank.